असली सरप्राईज इधर रे, पूरा माल निकलेगा अभी एकदम आहे.
मला टोमणे मारतो की काय येणार नाही.
आप मुंबई आ रहे हो पहली बार, टाटा बाय बाय गुड बाय. आणि आम्ही आलो तर दुःख झालं का?
हे आता जीवनामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहिला असा हा. पाहिले तसे मान वाकडे होते.
माळवा
हा.
कोणाचा बेटा?
शनीच्या.
Hello everyone, good morning and welcome back to channel priyankaprakash. आज भरपूर दिवसानंतर कॅमेरा हातात घेतला, कारण की रिझनच खूप मस्त आहे. आता वाजले सकाळचे नऊ आणि खूप एक्साइटिंग असणार आहे हा व्लॉग. जसं तुम्ही कदाचित थंबनेल टायटलमध्ये बघून घेतलं असेल तर खूप मजा येणार आहे. आपण एका खूप विशेष कामासाठी एका विशेष जागेवरती जातोय आणि विशेष म्हणजे या कामासाठी एक विशेष व्यक्ती आपल्याला आज जॉईन करणार आहे. तर ते कोण आहे ते तुम्हाला थोड्या वेळात समजेल. Are you guys ready for the surprise? In three two and one. हा नाही, हा जुना आहे. असले सरप्राईज इधर रे. आले आले मम्मी आली. बापरे, ये बघ म्हणे माय, ये या या भाई. कसा ना प्रवास?
भारी.
एकदम भारी.
भारी.
ओके, किती किती महिन्यानंतर आली तू परत?
तीन महिना.
तीन महिन्यानंतर. काही वाटतं का क्वार्टरली व्हिजिट करून टाकली आहे तू? हा, एवढा तीन तीन महिन्यानंतर येते. हे बघा आमचे खानदेशचे पापड बिपड आले बघ. आता पुरा माल निकलेगा अभी एकदम.
ज्यादा नाही भाई, दादा.
ज्यादा नहीं इस बार हमने बोला ज्यादा नहीं. आणि माझा सगळ्यात फेवरेट म्हणजे आईचा हाताचा चिवडा, दिवाळीचा चिवडा हा खूप मस्त असतो. शंकरपाळे कमीच सांगितले, गोड कमी खायचे आणि पापड. अच्छा, एनिवेज लोणचं पण आणलंच आहे का तू?
लोणचं.
अच्छा ठीक आहे ठीक आहे. आईचा हाताचं लोणचं आहे हे. एखाद दिवशी आपण आहे ना याचं ब्रँड लॉन्च करू आणि तुम्हाला सगळ्यांना खाऊ घालेल. एवढं भारी लोणचं असतंय, खानदेशी लोक समजू शकतात. बट एनिवेज मी काय विचारणार होतो तुले, तू काय कसं काय एकदम अचानक? हा हा असं ते मी किती बोलत होतो.
अचानक.
थांब, खोटं बोलायचं नाही, नाही आहे नाही, खोटं बोलायचं नाही.
हम्म. नाही, माझा मुलगा नुसतं मला टोमणे मारतो की काय येणार नाही, त्याच्यामुळं मला यावं लागतं.
खरं अजून पण खोटं बोलायचं नाही.
मला माझ्या पोरगा फिरायला घेऊन जातोय, त्याच्यामुळं फटक्यात आलं.
आणि मी किती दिवसापासून बोलवतोय, येतच नव्हते. तिला सांगितलं की आम्ही मुंबईला जातोय, आमचं एक शूट आहे.
लगेच आली, लगेच आली.
मी आईला सांगितलं की आम्ही मुंबईला जातोय, मी आणि पियू, आमचं दोघांचं शूट आहे. बाय आमचं एक शूट आहे पॉडकास्टचं, खूप इंटरेस्टिंग होणार ते तुम्हाला पुढे समजेलच. तर त्याच्या शूटसाठी आज आम्ही निघतोय, उद्या उद्या शूट आहे. तर आई आई म्हणे मुंबईला जातोय, मी पण येते मी पण येते.
हा,
आणि मी कधीपासून बोलतोय, मग बहाणे काय राहिले, नाही ना मला इथं खूप काम आहे, मग बाबा कसे राहतील एकटे, बाबांचा स्वयंपाक कोण करेल. मुंबईला मुंबईची एकदमच ओढ आहे. तू मुंबई बघितलंच नाही ना?
कुठं गेली मॅम?
नाहीच ना, हे पण आईने बघितलंच नाही.
नाहीच ना.
तर आईला आपण मुंबई दाखवणार एकदम मस्त फर्स्ट क्लास. तर असं आहे, त्याच्यासाठी एवढी सगळी एक्साइटमेंट होती. आणि मॅडम एका पायावर येऊन गेला डायरेक्ट, मुंबईचं नाव ऐकताच की नाही मुंबई जातोय, मग तर मी पण येत.
हो.
तर आज आपण निघणार आहेत मुंबईसाठी. मुंबईला कुठे काय करणार ते बघू नंतरच, अजून ॲज काही प्लॅन नाही, पण आईला मुंबई दाखवायची आहे, त्याच्यासाठी जास्त एक्साइटमेंट आहे. शूट वगैरे that is secondary. तर येऊन गेली, आता आपण रेडी बिडी होऊ सगळं. ठीक आहे, चलो स्टे ट्यून.
सबस्क्राईब करू आणि आईला मुंबई दाखवतोय. तुम्ही पण तुमच्या आईबाबांना फिरायला घेऊन जात जा बाबा, ठीक आहे. आई आईला एवढं चांगलं आहे, आईला सगळं फिरायला खायला आवडतं, तर खूप मज्जा येणार आहे. आणि आम्ही चारी जातोय, दीपकचं ऑफिस आहे तर तो नाही येणार आहे. मी, आई, snowy आणि पियू, तर खूप धमाल मस्ती होणार आहे. Stay tune. Okay भाई, आई आली त्याच्यानंतर सगळी पॅकिंगच चालू होती, तर काही शूटच केलं नाही. आई is very much excited. मुंबईसाठी निघतोय, आपल्याला निघायचं होतं ऍक्च्युली एकला, पण दोन अडीच वाजून गेले. बट एनिवेज, कसं वाटतंय?
बरं वाटतं.
भारी वाटतंय. शोनी कसे वाटतंय? मामा, are you ready? चलो भाई चलो, मुंबई बुला रही है, आप मुंबई आ रहे हो पहली बार.
एक्साइटेड.
आईचं पहिल्यांदा आहे. चला दाखव आपली मुंबई. आहे बघा बाबा, फ्लावर बघा पहिलं.
स्नोईचं पण पहिल्यांदाच आहे.
अरे हा शोनी, तुझ्या पण पहिल्यांदाच आहे.
हम्म.
अरे पापाच्या लक्षातच नाही आलं. हो हा, फ्लाईट वगैरे पण सगळं आपण पुण्यातनच घेतली. येस नो, पहिल्यांदाच आहे. चलो मम्मा, बोला गणपती बाप्पा. ओ भाई चलो, फायनली पोहोचलोय मुंबईला. खूप गर्दी आहे पण,
भाई, गर्दी, ट्रॅफिक.
खूपच ट्रॅफिक, खूपच ट्रॅफिक, खूप म्हणजे खूपच जास्त ट्रॅफिक. पनवेल पर्यंत आम्ही दोन तासात पोहोचून गेलो होतो पुण्याहून, पण तिकडनं इकडे यायला खूप वेळ लागला.
त्यांचे मुंबईचे हॉटेल हॉटेल्स पण कॉम्पॅक्ट आहेत.
कॉम्पॅक्ट आहे बघा, ये चालू होते खत्म हो गया.
हा,
ये इधर से घुसे, हा बेड, हे हे खतम, इकडे bathroom, tata bye bye good bye.
Bathroom पण कसं कॉम्पॅक्ट आहे बघ.
हा भाई स्लाइडिंग आहे.
अरे पण
अरे भाई हे बघा इकडं इकडं, पण त्याच्यात बाथटब मॅनेज केलाय त्यांनी. हा तो फुल मार्क्स.
हो, व्हेरी.
बट ठीक आहे, आपल्याला काही जास्त गरज नाही, आपल्याला उद्या शूट होईल आणि त्याच्यानंतर आता आपण जाऊ. आम्ही केव्हापासून सांगतोय शूट आहे शूट आहे, पण कसलं शूट आहे? तर शूट आहे अनुरूपचं. अनुरूप म्हणजे अनुरूप, अनुरूप म्हणजे अनुरूप यार, पुण्याचा खूप फेमस विवाह संस्था आहे. तर त्यांचं ऍक्च्युली
महाराष्ट्राचं फेमस आहे
महाराष्ट्र फेमस ऍक्च्युली, येस. तर त्यांचे पन्नास वर्ष पूर्ण होतात, तर त्यानिमित्ताने ते पन्नास पूर्ण महाराष्ट्रात फक्त पन्नास फक्त पन्नास कपल सोबत पॉडकास्ट करतायत आणि त्यांचं अनुरूपचं ऑफिशियल चॅनलवरती जाणार आहे. सो आम्हाला पण त्यांनी बोलवलंय. So thank you so much Anuroop, आपल्याला तो मान भेटलाय, तर त्याच्यासाठी आलो. ऍक्च्युली उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग ते शूट आहे.
हो, आणि thank you to Anuroop for making such arrangement for us.
आहे त्यांनी
म्हणजे आमच्या लहान बाळाला कन्सिडर करून त्यांनी तेव्हा लाईक की एक दिवस आधी या, we'll provide the stay, chill होऊन या.
correct. So yes, thank you so much.
So इथे जवळपासच आहे त्यांचा स्टुडिओ सुद्धा. So that was the best part की मग सकाळी सकाळी टेन्शन नाही राहणार.
Yes, चला आता जरा फ्रेशन अप होतो आणि मग संध्याकाळी जरा मम्माला आहे ना, आईला जरा मुंबई दाखवायचं, मुंबई दाखव.
झालं, तुम्ही आलात तर ओ my God.
पापा.
आनंद झाला आणि आम्ही आलो तो दुःख झाला का? हा कुठं आलो?
न्यू बॉम्बे ताज हॉटेलला आहे.
देखो भाई, ताज हॉटेल. आई बघून बघून खुश. Okay, finally in Mumbai and आमच्या समोर आहे गेटवे ऑफ इंडिया. मग gateway of India I gateway of India म्हणजे इकडनं इंग्रज आले होते म्हणून गेटवे ऑफ इंडिया, इंडियामध्ये येण्याचं गेट.
Gate of India. Wow. हा, गेट.
आणि इकडे हे ताज हॉटेल.
हे ताज हॉटेल हे आता झिंगेमध्ये आम्ही पहिल्यांदा पाहिला असा. हा, असं पाहिले, असं पाहिले तर असे मान वाकडे होते.
हा ना, आई पहिल्यांदा आले मुंबई. मावा
ए पापा तिला आवडला म्हणजे.
हा, अरे तुला आवडला?
हा, आम्हाला दोघांना आवडला का बेटा?
कशा आहे? छान आहे. दोघांना आवडला. आणि मम्माला मस्त, तिची खूप इच्छा होती.
आम्हाला
ठीक आहे.
अर्चना होती म्हणून आपल्याला पाहायला भेटलं.
रचना.
रचना रचना होती म्हणून आपल्याला पाहायला भेटलं.
कसं वाटतंय, कसं वाटतंय मुंबईची शॉपिंग?
नाही, it's good, it's good. This part of Mumbai is good. Mumbaikar पुणेकरांचा प्रसाद. हा, आता आपण आपण रचनाला काही प्रश्न विचारू.
चांगले प्रश्न विचारा.
चांगले प्रश्न एकदम.
हा,
केबीसी सात करोड के लिए अगला प्रश्न है आपके मोबाईल स्क्रीन पर.
माझा आहे.
बाय the way, ज्यांना माहिती नसेल, असं ते खूप कमी असेल, पण जरी माहिती नसेल, for them she is Rachana, consistent Marathi vlogger. किती? दोन हजार vlogs
माझ्या नवऱ्याला जास्त माहिती आहेत माझे काउंट,
काउंट. हा, आम- आता काउंट विसरलो आम्ही. सनी आणि रचना आहे तिथं.
One nine eighty.
One nine eight three, बापरे, एकोणीसशे त्र्याऐंशी. It's a big thing हा बाय the way. मी तिला ऑफ कॅमेरा पण सांगतच होतो, आणि की आमच्या करत करत आम्हालाच माहित, म्हणजे जे करतात त्यांना बेसिकली they can अंडरस्टँड.
त्यांनाच माहिती एक्झॅक्ट.
हा, तर आता प्रश्न असा आहे, मुंबई बेस्ट की पुणे? <laughs> पनवेलवालीला प्रश्न विचारतोय आपण, जी बदली एकदम.
पनवेल.
Panvel
मी खूप डिप्लोमॅटिक आन्सर दिला ऍक्च्युली.
नाही नाही
<laughs> मला पुणे पण आवडतं आणि मुंबई पण आवडतं. पुणे आवडतं कारण क्लायमेट खूप अमेझिंग आहे आणि ऑफकोर्स कल्चर.
हा,
पण मुंबईचं पण कल्चर is nice.
नाही रिच, बट मला पुणे वेदर साठी आवडतं. म्हणजे मुंबईचं आता बेटर आहे, बट ट्रॅफिक मध्ये मला वाटतं मुंबई इज पुण्याला मागे टाकलंय डायरेक्ट.
आता काय वाटत नाही एवढं.
अच्छा,
तुला काय वाटलं ते सांग.
मला मला ते मला मुंबई छान वाटलं.
तुला
माझं सेकंड टाइम आहे, म्हणजे आता आधी एकटा आलो होतो, आता सगळ्यांसोबत आलो. मला छान वाटलं मुंबई. तर यांनी सगळं मस्त फिरवलं. So thank you both of them, Sunny पण आणि रचना पण.
Yes,
Thank you so much.
आता त्यांच्यावर पण एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की जेव्हा पण आम्ही पुण्याला जाऊ त्यांना आम्हाला फिरवायचं आहे.
Yes yes yes,
done done.
चांगले चांगले जागा.
done done.
प्रियंकाच्या फेवरेट जागेवर पण आम्हाला जायचंय, जे आम्ही दोन वर्ष आधी ऐकलेलं.
Yes yes yes. आज आता पण अजून पण तीच
हो ना, डिनरला घेऊन
अजूनपर्यंत
कॉन्स्टंट आहे.
जायचंय तिथे.
गेलोच नाहीये.
जाऊ जाऊ तिथं पण जाऊ.
येस.
येस. तर असं काही होतं. आणि हे बघा, हे तर आम्ही दिसतोच आहे तुम्हाला, इथं आमचे हे आर्टिस्ट ड्रॉइंग करतायत. आणि इथं असा हा अथांग समुद्र जो आता दिसत नसेल बाय the way, पण इकडं बघा अशी ही पूर्ण कोस्टल लाईन आहे. आणि हा हा हे इथं इथं बसून जरा रिलॅक्स होणं चांगलं, मज्जा येते, छान वाटतं. सो ऑल सेट, मजा आली खूप आह, रचना आणि सोनू सोबत. तर आता उद्या आहे आपला शूट. आता इथून आपण निघू, डायरेक्ट हॉटेलला जाऊ, आपण हॉटेलला भेटू. ठीक आहे. Good night Naiza, bye bye.
आपण पॉडकास्ट पाहायला चाललो
कुठं पॉडकास्ट? कोणाचा पॉडकास्ट आहे? प्रियंका प्रकाशच्या.
प्रियंका प्रकाशच्या.
कोणाच्या बेटा? शोनीच्या. हा, शोनीच्या पण आहे. शोनीचा ड्रेस दाखव बेटा सगळ्यांना इकडे. अशा ये, हे बघा आमच्या ड्रेस बघा. अशा शर्ट दाखव, अशा शूज पण बघा आमच्या प्रिन्सेसचे. अरे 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 अरे,
अशा वाटे
ओके, प्रिन्सेस रेडी आहे, प्रिन्सेसची दादी रेडी आहे. आता star of today show is getting ready. Oh my gosh, हे बघा बघा, हे बघा आणि मी बघा.
दे तुला लिपस्टिक लावून दे.
हा
मग
बघा, आपण बघा, तुम्ही बघा, सगळी तयारी चालली मस्त. चलो, आता नाश्ता होऊन गेला आपला, आपण डायरेक्ट भेटू कुठं? शूटच्या लोकेशनला. विश करा आम्हाला दोघांना. कदाचित हा व्लॉग येईपर्यंत पॉडकास्ट येऊन गेला असेल, तर पॉडकास्ट बघून बघितला असेल तर कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला. ठीक आहे. Thank you so much Rujuta ma'am, एवढा छान पॉडकास्ट झाला, आम्हाला बिलकुल वाटलं नाही की फर्स्ट टाइम भेटतोय. खूप तुम्ही
खूप गोड, तुम्ही दोघंही खूप गोड बोललायत. आणि मी पुन्हा इथेही सांगू इच्छिते की अ, ज्यांना या दोघांविषयी काही निगेटिव्ह एनर्जी असेल, काही अ, असूया निर्माण झाली असेल किंवा काय हे दोघं करतात असं वाटत असेल, त्या लोकांनी The Anuroop शोचा हा पॉडकास्ट नक्की नक्की बघा. तुम्हाला दोघां म्हणजे तुम्हाला ज्यांना हे फिलिंग आहे त्यांना या दोघांविषयी कळेल, त्यामागचे थॉट कळतील आणि अ, तुम्ही प्रेमात पडाल या दोघांच्या, कारण आज मी प्रेमात पडली या दोघांच्या.
अरे, that's a big compliment.
<laughs> Please God bless you आणि असेच राहा कायम.
Thank you so much, thank you so much. अरे thank you, thank you. So The Anuroop show. Okay, so finally shoot done झालाय, सगळं झालंय आणि thank you Anuroop, त्यांनी अशी छान सुंदर फ्रेम दिली आहे. मज्जा आली. सगळ्यात thank you snowy ला की तिने खूप कॉपरेट केलं आणि snowy पेक्षा जास्त thank you आईला. आईने पूर्ण वेळ snowy ला मॅनेज केलं इथंच, एक तास, एक तासापेक्षाही जास्त. Thank you so much.
Thank you नसतं बोलायचं.
Oh my God, आभार.
आजी आहे ती, तिची आजी आहे, तिला सांभाळायची ना, त्याच्यात thank you कसली.
आजी आहे. हा, चला स्नो, जायचं आता. अरे अरे अरे, जायचं आपण, जायचं.
हो हो.
चला चला, जायचं. Bye. So thank you so much Evertel studio, खूप मजा आली, खूप छान शूट झालं. जाऊन नक्की बघा The Anuroop show. ठीक आहे. हे बिहाइंड the scene वाले कार्यकर्ते आहेत, हे असतात म्हणून तुम्हाला आम्ही, हे सगळे मेहनत करतात बिहाइंड the camera, म्हणून आम्ही तुम्हाला स्क्रीनवरती खूप छान दिसतो. ठीक आहे, तर प्लीज जा आणि असे एपिसोड अजून हवेत ते तिथं कमेंट करून सांगा आणि स्पॅम करा हॅशटॅग priyankaprakash Anuroop शोच्या ह्याच्यात. ठीक आहे, की आम्ही प्रियंका प्रकाशकडनं येऊन हा एपिसोड बघतोय. ठीक आहे, आता निघूया, भेटूया आपण ऑन the way. Bye. काय बस बसून बघ. हा, आई म्हणते ही चेअर घ्यायची. हा, कितीची बघ आता.
एकवीस हजार.
नाही, एकवीस हजार नऊशे नव्वद फक्त. चल करा आणि बुक.
कसं वाटतंय सासू सुनांना? सासूला विचारू.
खूप भारी वाटते.
कोणत्या काय घेत राहते?
ज्याचे ज्याचे नवीन घर आहे ना त्याला खूप भारी आहे.
खूप भारी आहे,
तुमच्या त्या नवीन घरामध्ये ना खूप भारी आहे.
खूप भारी ना. नवीन घराची एक्साइटमेंट आहे का?
खूप भारी. हो, खूपच आहे मला.
खूपच आहे. इथं कसं वाटतंय मुंबई कशी? हे मुंबई जाऊ दे, हे कसं वाटलं ऐकिया?
एक किया बहुत भारी वाटते.
काय आहे नाव?
आज किया.
काय आई, तुझं नाव आई आणि आपली गाडी नाव काय?
किया. हं. आई किया.
हा, मग काय होणार?
आई किया.
हा, कैसा कैसा जमा जम्या का?
आई किया.
काय नाव आहे?
आई किया.
हा, आई इन I KIA.
आई आणि किया.
हा, मग काय बस.
आई किया.
हा, कोणती लिफ्ट उघडणी? हे लिफ्ट बघा, हे लिफ्ट आहे. हा वन बी एच के. हा हा one B H K lift आहे. मुंबईला एवढाच राहतो वन बी एच के.
ये.
बशा. तर हा सगळा आयकियाचा सामान आहे, बरंच अजून काही आहे, सगळं बॉटल्स बिटल्स, बराचसा काही संसार संसार केला आहे. Thank you so much for watching. खूप दमलोय, खूप गाडी चालवली आहे आणि मजा आली खूप. सो सबस्क्राईब. आणि आई आली आहे आज, आईचा दुसरा दिवस आहे, काल आली आणि लगेच आम्ही मुंबईला गेलो. पॉडकास्ट जाऊन बघा, ठीक आहे, नक्की बघा आणि सांगा कसं झालंय पूर्ण. आणि बाकी तिथे जाऊन हॅशटॅग priyanka prakash स्पॅम करून द्या. आणि तुम्हाला जर पॉडकास्ट आवडला असेल आणि हा आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज do subscribe. कमेंट्सच्या बाजूला स्वाईप करा, तिथं हाईपचं बटन असेल, हाईप करून द्या या व्हिडिओला, म्हणजे बाकीच्या लोकांपर्यंत पोहोचेल priyanka prakash. आणि thank you so much. असाच प्रेम सपोर्ट काय असू द्या. आपण व्हिडिओ पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. इंस्टाग्रामला पण जाऊन बघा, भरपूर रील्स येणार आहेत. असंच प्रेम असू द्या मित्रांनो. बाय.